नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र सागरला मिहीर खूप बोलतो, कारण आता मिहीरला कोमलला घरी न्यायचं असतं, परंतु सागरला हे मान्य नसतं. दुसरीकडे मुक्ता सुद्धा त्याच्यामध्ये पडते, परंतु मुक्ताला सुद्धा सागर ओरडतो आणि सोबतच इंद्रा आणि घरातले सगळे हे सागरच्या बरोबर असतात, पण मुक्ता समजून सांगण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यातच आता लगेचच पुढे सागर म्हणतोय, त्यांनी एकच काहीतरी निवडावं, एकतर कोमलची जबाबदारी घ्यावी नाहीतर मिहिकाच्या बाळाची घ्यावी. आणि असं म्हणताच आता लगेचच कोमल उठून उभी राहते, मला जायचं आहे मिहीर सोबत, आता त्याला माझी गरज आहे आणि त्याने मला बायको म्हणून स्वीकारलं आहे हे कळतंय मला, नाहीतर तो सारखा इथं आलाच नसता. आणि त्यावरनं आता इकडे मुक्ताही खुश होते आणि दुसरीकडे कोमल मात्र मिहीर सोबत घरी जाते. तेवढ्यात आता ती किचनमध्ये काम करते तर तिच्या डोळ्यातनं पाणी वाहत असतं, त्यामुळे लगेचच मिहीर तिचे डोळे पुसतो. काय झालं, तू का रडते आहे? त्यानंतर मात्र कोमल त्याला कांदा दाखवते आणि तो डोक्याला हात मारून घेतो. अचानकच पाऊस येत असतो म्हणून जोरात विजा कडकडतात, तर तेव्हा मात्र आता घाबरून कोमल मिहीरच्या जवळ जाते. तर आता लगेचच मिहीर म्हणू लागतो, देवा अजून विजा कडकडू दे. आणि असं म्हणताच पुन्हा विजा कडकडतात आणि आता कोमल आणि मिहीर मात्र एकमेकांजवळ जातात. दुसरीकडे मात्र आता तुला काय हवं आहे सोबत पावसासोबत चहा आणि गरमागरम सांग मला काय. तर पुढे तो बोलण्याच्या आधी इकडे मिहिका मात्र स्वप्न बघत असते की त्याला कांदा भजी आवडतात म्हणून आता ती कांदा भजी त्याला प्रेमाने खाऊ घालत असते, परंतु ती भानावर येते तिथे मात्र मिहीर नसतोच. मिहीर मात्र किचनमध्ये कोमल सोबतच असतो. दोघे मिळून भजीही बनवत असतात आणि आता बेसन पिठासोबत मस्तीही करत असतात. दुसरीकडे मिहिकाला मात्र मिहीरची आठवण येत असते आणि इकडे मात्र आता सागर जेव्हा झोपेतनं उठतो तेव्हा त्याला वॉशरूममध्ये कोणी आहे का असं जाणवतं. बाहेर मात्र आता इकडे सावनी येते आणि सावनी लगेचच आता सागरला बघताच पाय घसरण्याचं नाटक करते. समोरून मुक्ता पण येते हे तिला दिसतं आहे. तेवढ्यातच सागर तिला सावरतो, परंतु मुक्ता काहीच बोलत नाही आणि सावनी त्या गोष्टीचा फायदा घेते. मला माहित नव्हतं, कारण मी रूममध्ये आले तेव्हा मी आवाजही दिला पण कोणी रिस्पॉन्सच दिला नाही, त्यामुळे मी वॉशरूम वाचव वा वापरलं. इकडे मात्र आता मुक्ता म्हणते, आता मला पूर्ण खात्री पटली आहे की तू खोटं बोलते आहे, कारण मी आधीच सगळे नळ वगैरे रिपेअर करून घेतले होते, त्यामुळे आता तुझा पडदा मी नक्कीच फाश करणार. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तुझ्यासाठी I specialist मी आणलेले आहेत आणि काही झालं तरी आम्ही तुझी तब्येत नक्की बरी करू. दुसरीकडे मात्र मला वॉशरूमला जायचं आहे असं म्हणत आता सावनी पळ काढते आणि आरशासमोर उभी राहते. तेवढ्यातच डॉक्टर इंद्रा आणि सोबतच मुक्ता सुद्धा तिच्या रूममध्ये येते. तू काय करते आहे आरशासमोर असं विचारताच ती घाबरते आणि म्हणते, काही नाही, मी तर टॉवेल शोधत होते. तेव्हा मात्र आता चल तुला ट्रीटमेंटसाठी उशीर होतोय असं म्हणत तिला तिथून घेऊन जातात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.